वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी आणि रायतं उन्हाळ्याच्या दिवसातल्या जेवणात चव आणतात आणि पोटाला थंडावाही देतात. घरोघरी सहज अवेलेबल असणाऱ्या बटाट्याचं रायतं खूप झटपट तयार होतं आणि चवीलाही मस्त लागतं. चला बघूया कसं करायचं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, बटाट्याचं रायतं करायला फक्त हे एवढं साहित्य लागतं. हिरवी मिरची अशी उभी चिरून परत बारीक चिरून घेऊया. मिरची या पद्धतीने चिरून फोडणीत वापरली की त्याची खूप छान हलकी तिखट चव येते. छान मऊ उकडलेले बटाटे असे या पद्धतीने कुस्करून घेऊया. बटाट्याचा फार बारीक चुराई नाही करायचा आणि फारच मोठे तुकडेही करायचे नाहीत. बटाटे असे कुस्करून वापरल्यामुळे रायतं छान मिळून येतं. हे बघा, हे एवढे मोठे तुकडे बरोबर होतात. 1.5 वाटी ताजं घट्ट दही घेऊ. त्यात 2-3 टेबलस्पून ताजी साय घालू. आता हे दोन्ही छान फेटून घेऊ. साय घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण यामुळे रायत्याला खूप मस्त चव येते. दही छान फेटलेलं असलं की कोणतंही रायतं मस्त लागतं. हे बघा, किती स्मूथ दिसतंय दही. आता यात मीठ घालू. हे साधं मीठ आणि काळं मीठ एकत्र केलेलं आहे. पाव टीस्पून तिखट घालू. अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडी पिठी साखर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पिठी साखर घालणंही ऑप्शनल आहे. पदार्थ गोडसर झालेला आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता कुस्करलेले बटाटे घालू. अर्धी वाटी घट्ट दह्यासाठी एक मध्यम लहान बटाटा हे प्रमाण बरोबर होतं. आवडीप्रमाणे दही आणि बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करू. आता छोट्या कढल्यात अर्धा पाऊण टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की त्यात हिंग घालू. लगेच जिरं घालू. जिरं फुललं की बारीक चिरलेल्या मिरच्या घालून परतून घेऊ. लगेच गॅस बंद करू. फोडणी किंचित थंड झाली की रायत्यावर घालू. वरून थोडी कोथिंबीर, जिरं पावडर आणि लाल तिखट घालू. बघा, आपलं अतिशय चविष्ट आणि पोटाला थंडावा देणारं बटाट्याचं रायतं तयार आहे. हे रायतं तुम्ही फोडणीशिवायही करू शकता. कोणत्याही साध्या जेवणात, पराठ्याबरोबर किंवा भाताच्या कोणत्याही प्रकाराबरोबर एन्जॉय करा. बटाट्याचं रायतं परफेक्ट होण्यासाठी या काही खास कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. बटाट्याचं रायतं करण्यासाठी छान ताजं घट्ट दही वापरा. बटाटा मऊ उकडून घ्या. चिरण्यापेक्षा या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटा कुस्करून घ्या, त्यामुळे रायतं छान मिळून येतं. रायतं फार तिखट करू नका, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात सौम्य चवीचं रायतं बरोबर होतं.
कधी चवीत बदल म्हणून थोडा ताजा पुदिनाही कुस्करून वापरू शकता. ही सोपी रेसिपी आजच ट्राय करून बघा. मला खात्री आहे हा पदार्थ तुम्ही यापुढे नेहमी कराल. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy summer cooking.